प्रवरा फुटवेअर संगमनेर. तीस जून दोन हजार चोवीस पर्यंत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर दहा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, चप्पल, स्लीपर्स, बेल्ट्स हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.
खास दुधाच्या प्रश्नासंबंधानं या ठिकाणी धरणं आंदोलन तळ ठोकून आहे. या धरणे आंदोलनाला मी माझ्या वतीनं मनापासून पाठिंबा देतो. खरं म्हणजे दुधाबाबत ज्या काही मागण्या आहेत त्या अत्यंत वास्तव, अत्यंत यथायोग्य आणि रास्तव अशा प्रकारच्या आहेत. खरं म्हणजे चाळीस रुपयाची मागणी देखील सरकारच्या आटोक्यातली आहे. मी तर म्हणतो पंचेचाळीस पन्नास रुपये भाव दिला पाहिजे शेतकऱ्याला, तरच त्याचा उत्पादनाचा खर्च निघू शकतो. अशा प्रकारची अवस्था म्हणजे शेतकऱ्यांची झालेली आहे. आणि मुख्य महाराष्ट्रामध्ये खरं म्हणजे हा जो दुग्ध व्यवसाय आहे हा एक पूरक व्यवसाय आहे की जेणेकरून आज शेती जर ज्या पद्धतीने आपण बघतो की आज शेतीचे तुकडे तुकडे झालेले आहेत आणि आज शेती जो शेतकरी तो अल्पभूधारक म्हणून ट्रीट होतो आहे आणि प्रत्येकाच्या वाट्याला दीड एकर दोन एकर अशा शेती जमिनीचं वाटप झाल्यामुळे खऱ्या अर्थानं शेतकरी आज वेगळ्या पद्धतीमध्ये खऱ्या अर्थानं जी काही धोरणं आहेत या धोरणांचा देखील शेतकऱ्याच्या अनेक गोष्टीवर जसं हमी भाव मिळाला पाहिजे ही मागणी शेतकऱ्यांची संपूर्ण देशामध्ये घुमते आहे. सर्व देशामध्ये सगळ्यांना हमी भाव आहे, वाजवी भाव आहे, पण शेतकऱ्याच्या मालालाच का हमी भाव असू नये? तर ही मागणी आम्ही निश्चितपणाने रेटलेली होती. पुन्हा भविष्यात या मागण्या आम्ही निश्चितपणाने रेटायचा प्रयत्न करू, सांगायचा प्रयत्न करू. दुधाच्या बाबतीमध्ये देखील हीच पद्धत आहे की दुधाचा भाव अत्यंत महाराष्ट्रामध्ये कमी स्वरूपात आहे की या दुधावर प्रक्रिया करून अमूल कंपनी असेल किंवा वेगवेगळ्या कंपन्या असेल साठ सत्तर रुपये भाव देऊन प्रचंड मोठा नफा कमवला कमवत आहेत. आणि एस एन पी या नावाखाली जे दुधाचे जे दर आहेत त्याच्यामध्ये देखील कट छाट करून हातामध्ये पंचवीसच्या आतच रक्कम मिळते आहे. अशा प्रकारचं हे विदारक चित्र आहे. आणि पिण्याच्या पाण्याची बाटली वीस रुपयाला मिळते आहे. म्हणजे पिण्याचं पाणी आणि दुधाची किंमत खऱ्या अर्थानं जवळपास एकसारखी झालेली आहे. सरकारला विनंती आहे की सरकारने यावर अत्यंत निश्चितपणानं निपक्षपातीपणे ही बाब ध्यानात घेऊन शेतकऱ्यांवर आज या पूरक धंदा डबघाईला गेल्यामुळे आज शेतकरी देशधोडीला लागतो की काय? आज मराठवाडा महाराष्ट्रात काही ज्या काही आत्महत्या होत आहेत त्या आत्म्यांच्या हत्याचा मुळाशी हीच कारणे आहेत. झालेलं कर्ज फेडता येत नाही, झालेला कर्ज न फेडता आल्यामुळे आत्महत्याशिवाय पर्याय शेतकऱ्याला राहत नाही. अशा प्रकारची भयावह अवस्था आज महाराष्ट्रामध्ये आहे. याचा गांभीर्यानं सरकारनं विचार करण्याची गरज आहे, अशी मी विनंती या निमित्तानं करेन.
कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.